जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण देहांतनिरूपण हा 9व्या दशकातील 8वा समास पाहतोय. हळूहळू आता आपण समासाच्या शेवटाकडे आलो. वासना ही वायुरूप आहे आणि प्राणही वायुरूप आहे. प्राण शरीराच्या बाहेर पडतात आणि बरोबर वासनेला घेऊन पडतात आणि मग त्या वासनेनुसार पुन्हा जीवाचा जन्म होतो. हे सर्व सांगत असताना समर्थ वायूचं महत्त्व पटवून देत आहेत. कालपर्यंत आपण 24 ओव्या पाहिल्या, आता पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. मुळापासून शेवटवरी वायूची सकळ काही करी, वायो वेगळे कर्तृत्व चतुरी मज निरोपावे. अखिल ब्रह्मांडाच्या विश्वाच्या प्रारंभापासून शेवटपर्यंत सगळं काही वायू घडवून आणतो असं समर्थ म्हणतायत. वायूशिवाय आणखी कुणाचंही कर्तृत्व नाही, इतकं स्पष्ट विधान समर्थांनी केलेलं आहे. पण या वायूमध्ये हालचाल आहे बरं का, ही गोष्ट विसरून चालणार नाही. परब्रह्मसत्ता या वायूच्याही वेगळी आहे. जाणीव रूप मूळ माया, जाणीव जाते आपल्या ठाया, गुप्त प्रगट होऊन या विश्वीवर्ते. जाणीवेचा हा सगळा खेळ आहे आणि मूळ माया ही जाणीव रूप आहे असं समर्थ सांगत आहेत. हा खोलातील विषय असला तरी समजून येणं अतिशय आवश्यक आहे. आपणही पहा, जाणीवेच्या माध्यमानं जगत आहोत. आपल्याला कोणी काही बोललं किंवा आपल्या मनात काहीतरी विचार आला, त्या विचारानुसार आपण कृती केली, कृतीसुद्धा आपण करत आहोत याची जाणीव आपल्याला आहे. आपल्या विचारांची सुद्धा आपल्या ठिकाणी जाणीव असते. पहा, मी विचार करत आहे असं भान आपल्याला असतं. आपण जीवन जगत असताना सुद्धा आपण जागे आहोत, आपण जेवण करत आहोत, आपण अमुक एक भोग भोगत आहोत किंवा आपण झोपलेले आहोत याची सुद्धा आपल्याला जाणीव असते. अशाच पद्धतीनं जाणीव पूर्ण विश्वामध्ये व्यापून राहिलेली आहे. समर्थ म्हणतायत हे जाणीव स्वरूप मूळ मायेचं आहे. ही जी मूळ माया आहे ही जाणीव रूपानं कार्य करते. एखादा साप बिळामध्ये आहे, अगदी वेटोळे करून बसलेला आहे, पण तो बिळा बाहेर येतो आणि कार्य करतो. पण मूळ त्याचं ठिकाण ते बीळ आहे ना, त्याचं कार्य करून झाल्यानंतर तो पुन्हा बिळामध्ये शिरतो.
त्याच पद्धतीनं मूळ मायेचं ठिकाण जे आहे ते आपलं स्वरूप आहे, आपला आत्मा आहे. जेव्हा मूळ मायेच्या ठिकाणी असलेली जाणीव चंचल होते, त्यामध्ये गती निर्माण होते, तेव्हा ती कार्य करते. आणि ती जाणीव जेव्हा स्तब्ध असते तेव्हा ती मूळ माया आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर असते. आता जेव्हा ती कार्य करत आहे तेव्हा कधी गुप्तपणे करते तर कधी प्रगटपणे करते असं समर्थ म्हणतायत. याचा अर्थ असा की ती गुप्त असताना तिच्या सत्तेवरती कार्य होतं, तर प्रगट असताना ती प्रत्यक्षतः त्या कार्यामध्ये सहभागी होते. म्हणूनच समर्थ इथे न थांबता पुढं काय म्हणतायत पहा. कोठे गुप्त कोठे प्रगटे, जैसे जीवन उफाळे आटे, पुढे मागुता वोघ लोटे भूमंडळी. समर्थांनी उपमा दिली. काही गोष्टी उपमेशिवाय समजावून सांगता येत नाहीत, तशातला हा प्रकार आहे. मूळ माया कधी गुप्त असते तर कधी प्रगट असते हे पटवून देताना समर्थांनी पाण्याचं उदाहरण दिलेलं आहे. पाणी जमिनीतून कधीतरी उफाळून वरती येतं तर कधी आटून जातं. आटल्यानंतर काही दिवसांनी पुन्हा तो प्रवाह जमिनीतून जोरात वाहायला लागतो. याचा अर्थ पाणी तिथे आहेच, पण काही काळासाठी आटतं तर कधीकधी उफाळून वरती येतं. कधीकधी ते गुप्त आहे तर कधीकधी प्रगटपणे समोर येतं. तसंच हे मूळ मायेच्या बाबतीत आहे. ती गुप्तपणेही कार्य करते आणि प्रगटपणेही कार्य करते, पण ती असते. गुप्त आहे याचा अर्थ मूळ माया नाहीशी झाली असं मुळीच नाही. प्रगटपणे तर ती कार्य करतच राहते. समर्थ म्हणतायत, तैसाच वायोमध्ये जाणीव प्रकार, उमटे आटे निरंतर, कोठे विकारे कोठे समीर उगाच वाजे. अशाच पद्धतीनं वायूमध्ये जी जाणीव आहे तिचा प्रकार आहे. कुठे ती प्रगटपणे दिसते तर कुठे गुप्तपणे दिसते. कोठे विकारे कोठे समीर उगाच वाजे असं समर्थ म्हणतात. कुठेतरी तिच्यात विकार आहे असं दिसून येतं तर कुठे नुसताच वायू वाहत आहे असं वाटतं. हे सुद्धा पटवून देण्यासाठी समर्थांनी उदाहरण दिलेलं आहे. ते काय म्हणतात पहा. वारी अंगावरून जाती, तेणे हातपाये वाळती, वारा वाजता करपती आली पिके. वारा म्हणजे वाहणारा वारा, वार या अर्थानं कुणी घेऊ नये बरं का. ज्या वाऱ्यानं धूळ उडते किंवा झाडाची पाने हलतात वगैरे वगैरे, तो वारा इथे समर्थ सांगत नाही आहेत. इथला जो वायू आहे तो चैतन्याची सत्ता निर्देशित करणारा आहे.
हातपाय सुकून जातात वायू गेल्यानंतर असं समर्थ सांगतायत. म्हणजे काय? हातापायांमधील प्राणच वायुरूप आहे, तो निघून जातो. पॅरालिसिसचा अटॅक येत नाही का? हातपाय आहेत पण हात आणि पाय हलवता येत नाही, त्यामध्ये कोणताही त्राण नाही, कोणताही प्राण नाही. याला अंगावरून वारं गेलं असं म्हणण्याचा प्रघात मराठीमध्ये आहे. समर्थ तोच वाक्प्रचार इथे वापरून म्हणतायत की अंगावरून वारं गेलं की हातपाय सुकून जातात. याचा अर्थ तिथला प्राण, चैतन्यरूप जी सत्ता आहे ती तिथून वाहून जाते. तिथून निघून गेल्यानंतर मग हातपाय असूनही काही करू शकत नाहीत. तसंच पिके पण करपून जातात. भरलेलं एखादं शेत असतं पहा, अगदी हिरवगार, पण काय होतं कळत नाही कुणाला, सगळं पीक सुकून जातं. पिकांमधील जणू प्राणच निघून जातो, चैतन्यच निघून जातं. हेच वायुरूप आहे असं समर्थ सांगतायत. ते त्याची हालचाल करत राहतं. कधी त्याच्यामध्ये विकार येतो तर कधी ते इकडून तिकडं वाहत जातं. समर्थ म्हणतात, नाना रोगांची नाना वारी, पीडा करीती पृथ्वीवरी, वीज कडाडी अंबरी वायूमुळे. सर्व काही या वायूच्या सत्तेमुळं घडतं. नाना रोगांची नाना वारी, अनंत प्रकारचे रोग आहेत, पीडा करीती पृथ्वीवरी, जे पृथ्वीवरती आपल्याला पाहायला मिळतात. हे सगळं वायू घडवून आणतो. इतकंच काय समर्थ म्हणतायत, आकाशामध्ये जी वीज कडाडते ती सुद्धा वायूमुळेच कडाडते. आत्ताच्या भाषेत समजेल असं म्हणायचं झाल्यास एनर्जीमुळे सगळं काही घडतं आणि या एनर्जीला इथं समर्थ वायू म्हणतायत. हे एनर्जीचंच घर्षण आहे ज्यामुळे वीज कडाडते आणि एनर्जीचंच कार्य आहे ज्यामुळे समाजामध्ये सगळं काही घडून येतं. समाजच काय, पृथ्वीच काय, पूर्ण विश्वामध्ये घडून येतं. समर्थ म्हणतायत, ही कर्तबगारी जी घडते ती वायूत असलेल्या हालचालीमुळे घडते. खरं म्हणजे वायू म्हणजे एनर्जी आहे असं सुद्धा ठामपणे म्हणता येणार नाही. वायूची सत्ता ही सर्वत्र व्यापलेली आहे आणि वायूमध्ये विकार उत्पन्न होऊन वायू चंचलही होतो तर वायू स्थिरही राहतो. एनर्जी स्थिर राहिलेली आहे असं दिसून येत नाही. एनर्जी ही प्रवाहित आहे. त्यामुळं इंग्रजीमधील काही शब्द आपल्याला कधीकधी तात्पुरती कल्पना यावी म्हणून वापरावे लागतात. तोच अर्थ वायूचा आहे असं मात्र ठामपणे सांगता येत नाही. पण पहा, काहीतरी घडतं आकाशामध्ये. आता आपण शास्त्रात शिकलो आहे की ढगांमधला जो विद्युत प्रवाह आहे त्याच्या घर्षणामुळं, त्याच्या संपर्कामुळं वीज कडाडते. तसाच विद्युत प्रवाह आपल्या शरीरामध्येही आहे. या विद्युत प्रवाहामध्ये सुद्धा एक प्रकारची लय आहे. ती लय बिघडली की शरीरामध्ये रोग उत्पन्न होतात. इथंपर्यंत आजचे शास्त्रज्ञही पोचलेले आहेत.
एकूण काय, समर्थांना सांगायचं आहे की वायूची सत्ता सर्वत्र असल्यामुळं जे काही चांगलं दिसतं किंवा वाईट दिसतं किंवा घडून येतं ते सगळं वायूच्या सत्तेनं घडतं. पुढे पहा समर्थ काय म्हणत आहेत. वायोकरिता रागोद्वार, कळे ओळखीचा निर्धार, दीप लागे मेघ पडे हा चमत्कार रागोद्वारी. रागोद्वार म्हणजे गायनातील राग. समर्थ म्हणतात वायूमुळं गायनातील राग गाता येतात. इतकंच नाही, श्रोत्यांना वायूमुळं ते राग समजतात. दीप रागासारखे राग आहेत जे राग गायले की दिवे लागतात. मेघ मल्हारासारखे राग आहेत की जे राग गायले की पाऊस पडतात. समर्थ म्हणतायत हे सगळे चमत्कार वायूमुळे घडून येतात. वायो फुंकिता भुली पडती, वायो फुंकिता खांडके करपती, वायो करिता चालती नाना मंत्र. मंत्रांमध्ये सुद्धा जी शक्ती आहे ती वायूमुळे आहे असं समर्थांनी विधान केलेलं आहे. वायू फुंकल्यानं माणसांना भुरळ पडते असं समर्थ म्हणतात. वायू फुंकल्यानं अंगावरील गळवं कोरडी पडतात. वायूमुळं अनेक प्रकारच्या मंत्रांचा परिणाम दिसून येतो. आता पहा, अर्थ स्पष्ट आहे की जे वारं म्हणून आपण व्यवहारात वापरतो, पंख्यानं येणारं वारं किंवा मगाशी म्हटलं तसं जे वारं धूळ उडवतं किंवा झाडांची पानं हलवतं, त्या वाऱ्याला उद्देशून वायू समर्थ म्हणत नाही आहेत. या वायूचा अर्थ खोल आहे, याचा संबंध चैतन्य सत्तेशी आहे, जीवशक्तीशी आहे. समर्थ म्हणतायत या शक्तीमुळं, या वायूमुळं सर्व काही घडून येतं. मंत्रे देव प्रगटती, मंत्रांमध्ये जी सत्ता आहे ती वायूमुळेच आहे आणि देवतासुद्धा वायुरूपच आहेत. त्यामुळं मंत्रे देव प्रगटती, मंत्रे भूते अखर किती, बाजीगरी वोडंबरी करीती मंत्र सामर्थ्ये. बाजीगरी म्हणजे जादूच्या करामती बरं का. समर्थ म्हणतायत मंत्रानं देवही प्रगट होतात आणि मंत्रानं भूतेही समोर येतात. एखादी वस्तू बदलून त्या ठिकाणी दुसरीच वस्तू प्रगट करणं किंवा निरनिराळी रूपं घेऊन लोकांना चकित करणं, जादूच्या करामती दाखवणं, बाजीगरी करणं हे सगळं काही मंत्रांमुळे घडतं, पण त्यामागे वायूची सत्ता असते असं समर्थांना सुचवायचं आहे. अशाच प्रकारची अनेक उदाहरणं समर्थ पुढे देत आहेत पहा. ते म्हणतात राक्षसांची मावरचना, ते हे देवादिका कळेना, विचित्र सामर्थ्ये नाना, स्तंभन मोहनादिके.
पुराणांमध्ये उल्लेख आढळतात की राक्षसांजवळ मायावी शक्ती होती. त्या मायावी शक्तीनं राक्षस काहीही निर्माण करू शकत असत आणि ते देवांनाही भुरळ घालत असे. देवादिकांना सुद्धा लक्षात येत नसे की नक्की काय भानगड आहे. हे सगळं मंत्राचं सामर्थ्य आहे. समर्थ म्हणतायत, एकाच जागी कोणाला तरी खिळवून ठेवणं किंवा भुरळ पाडणं या प्रकारच्या विद्या किंवा माणसाला वश करण्याच्या विद्या, या सर्व प्रकारच्या विद्या पूर्वी राक्षसांकडे होत्या, त्या मंत्रांच्या ठिकाणी आहेत आणि मंत्रांच्या ठिकाणी हे असलेलं सामर्थ्य वायूमुळे आहे हे समर्थांना पटवून द्यायचं आहे. पुढे समर्थ म्हणतात, धडची पिसे करावे, पिसेच उमजवावे, नाना विकार सांगावे किती म्हणोनी. एखादा माणूस व्यवस्थित आहे त्याला वेडं करायचं किंवा वेड्या माणसाला व्यवस्थित करायचं, हे आणि अशा अनेक गोष्टी वायूमुळे घडतात. समर्थ म्हणतायत, कितीही सांगितलं तरी कमी पडेल एवढं वायूचं कर्तृत्व आहे. मंत्री संग्राम देवाचा, मंत्री साभिमान ऋषीचा, महिमा मंत्र सामर्थ्याचा कोण जाणे. मंत्रांच्या ठिकाणी इतकं अफाट सामर्थ्य आहे की देवतांच्या लढाया त्यामुळं चालायच्या. ऋषींचा जो दरारा होता, श्राप दिला, उश्राप दिला वगैरे वगैरे, तो सगळा मंत्र सामर्थ्यावर अवलंबून होता. मंत्र सामर्थ्याचा महिमा कधीही सांगून संपणार नाही असं समर्थ म्हणतायत. समासाच्या शेवटी ते म्हणतात, मंत्री पक्षी आटोपिती, मूषके स्वापदे बांधती, मंत्री महासर्प खिळती आणि धनलाभ. अनेक प्रकारच्या विद्या आणि त्या विद्यांचा वापर समर्थ सांगतायत. मंत्रांनी पक्षी ताब्यात ठेवता येतात, जनावरं बांधून ठेवता येतात, इतकंच काय मोठमोठाले सर्पसुद्धा एके ठिकाणी खिळवून ठेवता येतात. धनलाभही मंत्रानं घडतो. समर्थ हे सगळं का सांगतायत? कारण या आणि अशा अनेक प्रकारच्या विद्या, संसारात चाललेल्या अनेक गोष्टी, मग त्यामध्ये असलेले अनेक आजार, विपत्ती किंवा अगदी आकाशात होणारी वीजसुद्धा, हे सगळं काही वायूमुळे घडतं. इतकंच काय, समर्थांनी सुरुवातीलाच विधान केलं की सृष्टीचा आरंभ आणि सृष्टीचा शेवटसुद्धा या वायूमुळे घडून येतो. इतकं या वायूचं सामर्थ्य आहे. तर या विद्याही त्या मंत्रांमध्ये लपलेल्या आहेत आणि मंत्रांमध्ये शक्ती वायूमुळे आहे हे तर उघडच आहे. समर्थ म्हणतायत, आता असो हा प्रश्न झाला, बद्धाचा जन्म प्रत्यया आला, मागील प्रश्न फिटला श्रोतयाचा.
समर्थ स्वतः म्हणतायत की आता हा विषय पुरे झाला. श्रोत्याच्या प्रश्नाला उत्तर मिळालेलं आहे की बद्धाला जन्म कसा येतो. त्या जन्माच्या मागे वायूच कारणीभूत आहे, कारण वासना आणि प्राण दोन्हीही वायुरूप आहे. वासनेमुळे जन्म आणि वासनेत ज्या पद्धतीचे संस्कार, ज्या पद्धतीची कर्मे, बुद्धी इत्यादी गोष्टी आहेत त्याला अनुसरून हेतू पुरस्सर तो जन्म घेतला जातो वासनेकडून, आणि या सगळ्याच्या मागे वायू आहे हेही समर्थांनी सांगितलं. समर्थ म्हणतायत की आता या प्रश्नाचं उत्तर श्रोत्याला मिळालेलं आहे. मागील प्रश्न फिटला श्रोतयाचा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देहांत निरूपण नाम समास आठवा. श्रीराम. पुढे आता संदेह वारण नावाचा नववा समास आहे, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकीजीवनस्मरण जय जय राम.